हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर तव्यामध्ये मस्तपैकी अशी मच्छी फ्राय होत आहे आणि इकडे मसाला लावून ठेवलेली काय मच्छी, काय मच्छींचं कालवण मला बनवायचं आहे, काय पिसांचं. तर आता ही मच्छी मी फ्राय करायला ठेवलेली. तर ही पहिल्यांदाच मी मच्छी बनवते बरं का. तर तुम्ही म्हणाल की कोणती मच्छी आहे, काय आहे, तर आता मी तुम्हाला सांगते काय आहे ते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता मुंबईला आलेलो आहे आम्ही, कालच आलोय मुंबईला. आणि काल मुंबईला ठसका येतोय, मच्छी करते मी, तर त्याचा ठसका येतोय, मला पण नीट बोलता पण येत नाहीये. तर काल मुंबईला आलो, छान असा प्रवास झाला. पण आल्यावरती एसीची बस होती आणि त्याच्यामध्ये माझं तर डोकं दुखायला लागलं, मुलांना सर्दी झाली. आणि आल्यानंतर आम्ही थोडंसं राईस वगैरे बाहेरूनच आणला, मम्मीने चपात्या वगैरे दिल्या होत्या, तर थोडीशी भाजी वगैरे आणि थोडंसं हे बाहेरूनच आणलं आणि तेच खाल्लं. त्यानंतर मग आज दुसरा दिवस आहे आम्ही आलेलो आणि आज मी बनवते आहे सुरमई. तर सुरमई व्यवस्थित नव्हती भेटली आज, थोडीशी थोडीशी जरा ह्याच्यासारखी भेटली आणि जास्त काही चांगली नाही भेटली. तर त्याचं मी म्हटलं की फ्राय करावं, कालवण कसं लागतंय कसं नाही काय माहिती, पण फ्राय करते आणि फ्राय केल्यानंतर मग ते तुम्हाला दाखवते. आज पहिल्यांदाच मी सुरमईचा रस्सा आणि फ्राय बनवणार आहे. माझ्या मिस्टरांना सुरमई खूप आवडते, तर बघूया ते कसं होते कालवण वगैरे. साधं सिंपलपणे करणार आहे, पण त्याचा सुगंध येतो खूप छान होते बरं का. असं वाटतं की खूप छान आणि खूप टेस्टी अशी आपली सुरमई फ्राय आणि सुरमईचं कालवण जे आहे ते होणार आहे. चला इथं होते आपली सुरमईचं फ्राय. मसाला वगैरे मी काढून ठेवलेला आहे. आपला साधं सिंपल जसा मी बाकीच्या भाज्यांना मसाला वापरते, चिकनला किंवा मच्छीला वापरते तसं. तर स्वच्छ सुरमई धुतली आणि त्यानंतर त्यात लिंबू वगैरे पिळलं आणि त्यानंतर मसाले वगैरे टाकले. तर छानपैकी मी बनवते, बघू शकता आता. आणि त्याबरोबर ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरी बनवणार आहे मस्तपैकी. तर कालवण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच कसं काय बनवलं ते.
लोक म्हणायचे सुरमईचं भारी कालवण होतं, रस्सा छान होतो आणि ते फ्राय खूप छान असतं. व्हिडिओ तसेच मी बनवले, बघितलेले भरपूर सारे. तर मी कधी बनवलं नव्हतं आणि कधी खाल्ले पण नव्हतं. तर आज ना मला सुरमई भेटली आणि ती स्वस्त होती थोडीशी, त्यामुळं भेटली आणि मग त्यामुळे घेतली मी. आणि घरी आल्यानंतर मला कळलं की ती थोडीशी बाशी आहे. बाशी म्हणजे ती शिळी आहे जी कालची असेल, तर बर्फात ठेवून ती दिली होती. आणि धुतल्यानंतर मला कळतं, म्हणजे कळतंच धुतल्यानंतर की तिचं जेव्हा सगळ्या मच्छींचं मांस वगैरे निघायला लागते तेव्हा मग कळतं की आपल्याला ही मच्छी वगैरे शिळी वगैरे आहे. तर तशा प्रकारचे आहे. तरी पण याचं कालवण जे आहे ना ते खूप छान झालं बरं का. तर ताज्या आपण हे शिळ्या सुरमईचं कालवण केलं तर ते खूप छान झालं, पण ताज्या सुरमईचं केलं असतं तर ते अजून छान झालं असतं. आणि त्याचं सुगंधच खूप छान होता येता, म्हणजे त्याचं ना जेव्हा मी फ्राय बनवत होते त्याचा सुगंधच खूप वेगळा येत होता, एकदम छान असा क्रिस्पी, म्हणजे क्रिस्पी नाही पण खूप छान असा येत होता, एकदम असा खमंग असा भाजलेला. तर जास्त काय मी टाकलं नव्हतं, पण तरी पण टेस्ट पण ती खूप छान लागत होती. तर आता इथं मी मसाला वगैरे घेतलेला आहे आणि जसा मी रोज बनवते मसाला आपल्या भाजीसाठी, आपल्या मटनची किंवा मग रेग्युलरची मच्छी जी असते त्याच कालवण बनवताना जी बनवते ना तसंच बनवलेला. आणि आता उरलेलं तेल जे आहे, कारण आता फ्राय झालेलं आहे आपलं कंप्लीट, तर उरलेलं तेल मी ह्याच्यामध्येच टाकून घेतलेले. तर मस्तपैकी हे शिजून घेऊ आपण. आणि ह्याचा रस्सा भारी झालता, एकदम एकदम छान रस्सा झालता. आणि अक्काला पण आवडलं बरं का ह्याचा रस्सा वगैरे. आता जास्त मी तिखट बनवलं नाही, कारण थोडंसं लाल दिसत असेल, पण ते लाल पावडर वगैरे वापरलेली मी थोडीशी, आणि थोडासा करी मसाला वापरलेला मच्छी करीचा, तर त्याच्यामुळे ते छान लागलं, टेस्टी झालं, पण ते थोडंसं तिखट नाही झालं, म्हणजे तिखट नव्हतं केलं अक्कासाठी. तर मस्तपैकी तेल सुटेपर्यंत मसाला हा छान असा तळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपण ह्याच्यात अख्खा जेवढे मच्छी आहेत ना तसेच टाकायच्या. मी हे शिजून नाही घेतलं किंवा मी जी वाम म्हणा किंवा कुपा म्हणा हे आधी तळून घेते, फ्राय करून घेते आणि नंतर मग ते कालवणात टाकते. तर असं नाही केलं मी, डायरेक्टच हे ह्याच्यामध्ये मी लिंबू, हळद, मीठ आणि हेच लावलं होतं सगळं, थोडासा मसाला पण लावला होता, तर तो मी ठेवला होता ते हे करून. तर ते तशीच मच्छी मी ह्याच्यात टाकली की जेव्हा ते आपलं मसाला छान शिजला झाला तेव्हा ही अशीच मच्छी ह्याच्यामध्ये मी टाकली आणि छान अशी उलती पालती केली आणि मस्तपैकी त्याला पाणी जेवढं पाहिजे आपल्याला तेवढंच टाकलं मी त्यात. तर मच्छीचं कोणतं पण मच्छी असू दे त्याचा रस्सा खूप छान लागतो, त्याच्यामुळे ना पाणी ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे भरपूर, जेणेकरून आपल्याला भाताबरोबर भाकरीबरोबर चुरून वगैरे खाता येईल. तर अशा पद्धतीने बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही कसं झालेले आहे मच्छी. मच्छी म्हणजे म्हणजे अजून कालवण तर शिजायचे तोपर्यंत त्याचं तर्री वगैरे तुम्हाला दिसत असेल. आणि मी पहिल्यांदाच बनवते, त्याच्यामुळं मला ना आयडिया नव्हती की कसं होईल काय होईल. त्यात मच्छी ही बाशी, त्याच्यामुळं मला कळना की काय होईल कसं होईल ते. तर तुम्ही बघताय तर्री जे आहे ते वरनं लगेच दिसतीये मस्तपैकी. आता आपलं कालवण जे आहे ते उकळतंय मस्तपैकी. तर 5-10 मिनटं हे कालवण चांगलं मी उकळू दिलेलं आहे आणि नंतर हे तुम्ही बघू शकता याचं छान असं रस्सा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि फेस जो आहे तो हे आपल्याला काढून घ्यायचा जेणेकरून आपली भाजी छान होईल. तर 5 मिनटं अजून मी झाकून ठेवून हे कालवणाला उकळी करून दिली छानपैकी आणि त्यानंतर आम्ही इथं जेवायला बसलेले. तर तुम्ही हा रस्सा बघू शकता किती छान असं त्याच्यावरती तर्री वगैरे आलेली आहे, एकदम चॉकलेटी चॉकलेटी मस्तपैकी. आणि जसं दिसतंय ना हे तसंच कालवण पण खूप छान झालं होतं, खूप टेस्टी. जे लोकं बोलतात ना की सुरमईचं कालवण सुरमईचं कालवण, ते पहिल्यांदा मी खाल्लं आणि खूप टेस्टी झालं होतं. तर तुम्ही पण नक्की करून बघा. सुरमई खूप महाग असते पण मला ती थोडीशी कमी ह्याच्यामध्ये मिळाली कारण ती थोडीशी शिळी होती म्हणून, आणि ती मला घेताना नव्हतं माहिती की ही शिळी आहे म्हणून. तर आता चला आम्ही मस्तपैकी जेवणावर ताव मारतो, तुम्ही पण जेवण करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि असंच भेटत राहूया. तर भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.